तो आम्हाला घेऊ दे ना. हो भाऊ.
मग आमचं कडू लागतं का तुम्हाला?
जातो आम्ही सोडून.
हो, माझ्याकडे NDTV channel तुमचं किती फेमस चॅनल राव.
सरपंच.
सर.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. एकच मिशन, एकच मिशन. मराठ्यांना ओबीसी आरक्षण, मराठ्यांना ओबीसी आरक्षण.
मागे कॅमेरावाला आहे, मागे कॅमेरावाला दुसऱ्या बाजूला. थोडं बाजू सारखा, बाजू सारखा त्याला दिसू दे. मागे घ्या, त्याला दिसू दे कॅमेरावाला.
मोबाईल.
बाजूला घ्या त्याला, बाजूला घ्या. बाजूला घ्या ना, बाजूला म्हणा. झालं असेल बाजूला असेल का बाजूला?
बाईक घेऊ चला.
तिथे सरकार.
संदीप भैया, संदीप भैया, 2 मिनिटासाठी, 2 मिनिटासाठी.
बाकीचे सारखा, बाकी सगळे सारखा,
बाकी सगळे सारखं गर्दी सगळे कमी करा.
काम नाही, सगळे सारखा बरं.
दादा, इकडे बाहेर येता का दादा?
ये संदीप भैया.
ए, सर, बाकी
काय सारखा बाकीचे.
ए जवान बाजू सारखं, बाकी बाकी
गावाने बाजू सारखं, बाकीचे बाजूला ना, एवढं गर्दी काय प्रेस मध्ये?
तू होय ना असं
बाकीचे बाजूला सरका.
ए लक्ष्मण,
बाकीचे बाजू सारखा ना.
लक्ष्मण भाऊ थोडा असं सारखा.
ए तू ए बुम ए बा मोबाईल मध्ये धर.
2 मिनिट दम.
लक्ष्मण इकडे घे.
गडबड करू नका. ए लेट साहेब, माझं बुम धरलं का?
आहे आहे आहे. नाही, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा.
संतोष, बुम घेतलं का माझं?
तीन बूम पकड, हे तीन बूम पकड फक्त.
इकडं इकडं आहे वाटलं.
मापलीकडे
अरे बॉम्बे घातलं नाही.
एक मिनिट हा, पाठीमागे सरका आता मला फ्रेम नाही लागेल.
बाकीचे.
की मनोज जरांगे पाटील यांच्या बरोबरच आता मोठ्या संख्येने समाज बांधव इथं सुद्धा आमरण उपोषण करतायत. कशा पद्धतीने जे तर बघताय, कारण की सरकारने अगोदर जे तर आरक्षणाचा विषय जो तो केला होता, परंतु कुठेतरी तो पेंडिंग राहिला, त्याची अंमलबजावणी झाली. आता सरकार काय ऍक्शन घ्यायला असं तुम्हाला वाटतं?
मला मनोजदादा जरांगे पाटलामुळेच कुणबी सर्टिफिकेट त्यांच्या पहिल्या आंदोलनामुळे खूप जणांना भेटलेली आहे. त्यांची जी मागणी आहे आणि ती सर्व समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी सर्व समाज आज सहन करतो आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहे. आणि निवडणुकीच्या सुद्धा मला जेव्हा लोकांनी विचारलं होतं की ह्या आरक्षणाबद्दल काय आहे, तर मी म्हणतो मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील तसं.
दादा, संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक व्हिडिओ समोर येत आहेत, अनेक ट्विस्ट आता समोर येत आहेत. नेमकी काय बीडमध्ये हा प्रकार सुरू आहे?
नाही नाही, मला पहिल्यांदा ह्या विषयावरती मीच बोललो होतो. पहिल्या सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मी मांडला होता आणि बोलल्यानंतर हे सांगितलं होतं की जर CDR जर तपासले तर सर्व गोष्टी तुमच्या समोर येतील. आम्हाला कुणी म्हणलं राजकारण करतं, ह्याच्यामध्ये राजकारण कोणत्याही पद्धतीनं होतं. जी वस्तुस्थिती आम्ही सांगितली होती तीच वस्तुस्थिती आपल्या समोर येते. मग ते CCTV footage भेटतात, ते कुठं पुन्हा कुठं त्यांचं सोशल मीडियावरती फिरतंय, ही म्हणजे समोर लोकांच्या जी वस्तुस्थिती ती समोर येते.
अंजली दमानिया.
बीडचं बिहार होतंय का?
बीड आमचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि लोक म्हणतात, पण ज्या मास्टरमाइंड वाल्मिक कराडमुळे हा विषय झाला आहे, ज्यांनी दोन जातीमध्ये तेढ निर्माण केलेली आहे, या माणसाला आत टाकला आणि शिक्षा झाली की व्यवस्थित आमचा जिल्हा होतो.
नाही, अंजली दमानिया यांनी अशी मागणी केलेली आहे की जे वाल्मिक कराड यांच्यासह जे सर्व आरोपी यांना मुंबईच्या कारागृहात हलवण्यात यावं. काय वाटतं तुम्हाला, तुमची काय मागणी असणार आहे?
माझी मागणी हीच आहे की जे मंत्रिपद आहे धनंजय मुंडे साहेबांकडं, त्या मंत्रिपदामुळं कुठंतरी त्यांना संरक्षण भेटतंय, VIP treatment भेटते. त्याच पद्धतीने मला वाटतं अंजलीताई दमानिया बोलले आहेत, जर ह्यांना मंत्रिपदावरून काढलं, ह्यांचा राजीनामा जर घेतला तर मग त्यांना कुठंच हलवायची गरज नाही. प्रशासन
अंजली दमानिया असे तिचे आरोप केलेले आहे की आरोपीसाठी चॉईस ऑफ जेल आहे, म्हणजे काय आरोपीला वाटेल तर जेलमध्ये ठेवायची अशी काय आहे का व्यवस्था तिथं?
नाही, मला ह्या विषयावरती माहिती नाही.
बसू बाकी झालं.
सगळ्या भेटून द्या ना त्यांना, भेटले असते सगळ्याला.
आपलं काय गरजेचं आहे?
सलीमभाई कुठे?
तुमचा फोन आलता ह्यांचा.
मी एकलाच बसतो काय म्हणलं नाही.
मागे.
आम्ही संदीप.
कोण कोण आहे रे?
सगळे ते 100 लोक घेतले. आणि त्यातले काही आंधळे, काही सोलापूर, काही नांदेड, इकडून तिकडून आले.
बाहेरचे लय आहेत, बाहेरचे जास्त आहेत बाहेरचे.
त्यांना म्हणलं सोडा म्हणले तुम्ही,
बाहेरचे सोलापूर,
मला तुमची काळजी.
ही साईड जास्त आहे, पश्चिम महाराष्ट्र.
ते म्हणले आम्हाला तुमची.
लेडीज तरी बसू दिली नाही, लेडीज लय आले पश्चिम महाराष्ट्रातले लय लेडीज.
आता ह्यांना
हा, यांना
त्या 4-5 लेडीज काय म्हणल्या माहिती का, तुम्ही आम्हाला जर इथं नाही बसून दिलं तर आम्ही तिकडे जाऊन पाण्याच्या टाकीवर बसू. आम्ही म्हणलं इथंच बसा.
वातावरण जर पेटलं तर लय पेटत आणखी. मग ताप आडील वाटतं ना तिथं? ते कोण आलं होतं बीडमध्ये आत्ता?
बाहेर नाही.
बारण्याचा
तापा नाही ते.
झाला.
ते एका युवकाने ते पेट्रोल
पेट्रोल टाकलं कलेक्टर ऑफिस.
हां.
कलेक्टर. कुठले तुम्ही?
गव्हाणवाडी.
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 गव्हाणवाडी. तुम्ही चंद्रपूर?
मी रायगडमधून.
अच्छा. लोहा.
त्यांना आता चक्कर आले. ते पण बोलले जो
बरोबर.
वय जास्त आहे.
आणि अजून पाणी वगैरे काहीच नाही. दादा बोलले
सगळे वेगळे वेगळे. नाही तुम्ही नाही.
दादा दादा बोलले पण
तुम्ही काम नाही.
तुम्ही थोडं पाणी हे करा, तुम्ही थोडंसं मान तुमचं ऐकतील. त्यांना दादा पण बोलले हो सकाळी, दादा पण बोलले की तुम्ही उपोषण सोडा.
नाही नाही, शुगर वगैरे,
अरे सकाळी
शुगर वगैरे, बीपी वगैरे.
दादा जरा तुम्ही इथं विषय काढा हो जरा, सभागृहात विषय काढा,
सभागृहात विषय काढू ना.
दादा जरा काम करा जरा, म्हणजे जेणेकरून आपल्याला.
कारण की तुम्ही लावतातच. तुम्ही जो जो आता जो हे झाला बीड प्रकरण, त्यावेळी तुम्ही खूप मोठा हे हातभार लावला आणि हाताळला तुम्ही आणि अण्णांनी, आणि दादा तर होतेच. अजून आम्हाला तुमच्याकडनं अजून अपेक्षा आहे त्यांच्यावर.
नाही, ह्या विषयात पण बोलतो मी. त्यांना आत्ता बोलताना तेच सांगितलं की माझ्याकडे काही जिम्मेदारी असली मला ती सुद्धा सांगा तुम्ही.
दादांना बोलताना तेच बोललो मी, तब्येतीची काळजी घ्या म्हणून.
दादा, एवढा मात्र ऐका तुम्ही, दादांच्या आधी दादांना आम्ही काही जाऊन देणार नाहीच म्हणा, पण दादांच्या आधी आम्हीच एकविले करू. फक्त तुम्ही जरा तो हे आरक्षणाचा मुद्दा आहे ना, तो लावून द्या.
बोलतो मी आधीपासून मी जाहीरपणे सांगितलेलं.
हट्ट सोडणार नाहीत.
संदीप दादांना ह्या गोष्टी सांगण्याची आवश्यकता नाही.
मी सोबत आहे.
त्यांना इतकी दृष्टी आहे, तीक्ष्ण दृष्टी आहे त्यांची, त्यामुळे त्यांना आपण सजेशन करण्याची काही गरज नाही.
मी करतो, तुम्ही काळजी.
कारण कारण की
पाहिजे आणि एकतर ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण भेटलंच पाहिजे आपल्याला.
नाही, बोलू आपण.
आणि दादा, बाकी येतील नाही येतील आम्हाला त्यांच्यावर हे नाही, पण आम्ही मागाशी आम्ही बोललो, कालच विषय झाला की तुम्ही येणारच, हा आम्हाला विश्वास होता आणि बरं वाटलं. फक्त दादा, तुम्ही तिथं विषय जरा तुम्ही धरून राहा बस, बाकी काय नाही.
हो, बिलकुल.
काय उलट चुकला माकला असेल तर माफ. हं?
तुम्ही आता दादाला मनोज जरांगे पाटलाला म्हणजे 5, 7, 7, 8, 8 वेळा बसायची वेळ येईल आणि तुम्ही आमच्या पाठीशी, खरंच आम्हाला तुमचं कौतुक आहे भैया. तुम्ही या प्रत्येक प्रकरणामध्ये
म्हणू नका.
पक्ष जात विरोधी म्हणून अजिबात नाही, तर गरीब मराठ्याला न्याय म्हणून. आणि तुमच्याकडून आमच्या भरपूर अपेक्षा आहेत. कारण तुमच्या जी हिंमत आहे का ती भल्या भल्यात नाही ती आम्ही बघितली. हां, फक्त तुम्ही जरांगे पाटलासोबत असेच खंबीर उभे राहा.
मी सोबत आहे.
100% समाज तुमच्या पाठीमागे.
फक्त तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
आमची काळजी घेतो, पण तुम्ही जराशी आमची इकडली काळजी करा आरक्षणाची.
नक्की, मी सोबत आहे तुमच्या.
आमचं सैनिकाचं 15% आरक्षण असतं सुद्धा.
हा विषयामध्ये
नाही नाही, त्यासाठी आम्ही आरक्षणासाठी आम्ही आलो इथं. एक वर्ष झाला आम्ही लढा देतो त्याचा आरक्षणासाठी. पंढरपूर, हो, पंढरपूर.
काळजी घ्या, मी सोबत आहे. हो. येऊ मग.